नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी अक्षरभारती इयत्ता नववी या पाठ्यपुस्तकातील संत तुकाराम महाराजांचा एक अभंग अभ्यासणार आहोत, भेटी लागी जीवा. अतिशय सुंदर असा अभंग संत तुकारामांच्या गाथेतून घेतलेला आहे. संत तुकारामांनी पन्नास हजारांहून अधिक अभंग या अभंग गाथेमध्ये लिहून ठेवलेले आहेत. त्यातील ह्या अभंगाचा क्रमांक आहे एक हजार एकशे छत्तीस, म्हणजेच one thousand one hundred thirty six. तर आपण पहिल्यांदा संत तुकाराम यांचा थोडक्यात परिचय पाहूया, जो की आपल्याला पाठ्यपुस्तकातून दिलेला आहे. संत तुकाराम महाराजांचं पूर्ण नाव आहे तुकाराम बोल्होबा अंबिले. त्यांचा कार्यकाळ होता सोळाशे आठ ते सोळाशे पन्नास. व्यवहार आणि अध्यात्म यांची सुयोग्य सांगड घालणारे वारकरी संप्रदायातील संत कवी. व्यवहार आणि अध्यात्म म्हणजे जे आपलं दैनंदिन जीवन आहे ते म्हणजे व्यावहारिक जीवन, आणि अध्यात्म म्हणजे जे आपण ईश्वरावर श्रद्धा ठेवतो आणि त्याच्याविषयीचे जी उदाहरणं तुकाराम महाराजांनी दिलेली आहेत व्यावहारिक जीवनातून, तर याची सांगड त्यांनी आपल्या अभंगातून घातलेली आहे. दांभिकता, दैववाद, अहंकारी वृत्ती, दुराचार इत्यादींचा परखड समाचार त्यांनी आपल्या अभंगांमधून घेतलेला आहे. प्रेम, नैतिकता, करुणा व सर्वांभूती ईश्वर या मूल्यांना प्रमाणभूत मानून आपल्या प्रापंचिक जीवनाचा आदर्श ते अभंगातून मांडतात. या अभंगातून संत तुकाराम महाराज यांनी आपल्या मनातील विठ्ठलाच्या भेटीची ओढ समर्पक दृष्टांतातून व्यक्त केली आहे. तर आपण पहिल्यांदा अभंगाचे वाचन करून त्याचा अर्थ समजावून घेऊया. बघा, अभंग, अभंग म्हणजे भंग न पावणारे. तर आपण दोन दोन ओळींचा अर्थ समजावून घेऊया. भेटी लागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. म्हणजेच संत तुकाराम महाराज विठ्ठलाला म्हणत आहेत, देवा तुझ्या भेटीची मला आस लागली आहे, मी तुझी वाट रात्रंदिवस पाहत आहे. आस म्हणजे ध्यास लागणे, म्हणजे कधी एकदाचा मी तुला पाहील किंवा तुला मी भेटीन अशी मला ओढ लागली आहे. त्यानंतरच्या ओळी आहेत, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे. म्हणजे पौर्णिमेचा चंद्र उगवण्याची आतुरतेने वाट पाहणारा चकोर हा पक्षी, जणू काही चंद्रच त्याचं जीवन आहे, इतके आतुरतेने तो चंद्राची वाट पाहत असतो. त्याचप्रमाणे मी सुद्धा देवा तुझी वाट पाहत आहे, तैसे माझे मन वाट पाहे. दिवाळीच्या मुळा लेकी आसावली, पाहतसे वाटुली पंढरीची. ज्याप्रमाणे सासरी असलेल्या मुली दिवाळी सणाच्या वेळेला त्यांना असं वाटत असतं की माहेरून आपल्याला कोणीतरी बोलवावं आणि त्या याची खूप आतुरतेने वाट पाहत असतात. त्याचप्रमाणे माझे मनसुद्धा पंढरीची वाट पाहत आहे की तू कधी मला बोलवशील. पाहत असे वाटुली पंढरीची. भुकेलिया बाळ अति शोक करी, वाट पाहे परी माऊलीची. भूक लागल्यानंतर जसं लहान मूल शोक करतं, म्हणजेच खूप रडतं आणि आपल्या आईचीच फक्त ते वाट पाहतं, इतर कोणाचंही ते ऐकत नाही. की खूप भूक लागली आहे तरीसुद्धा ते आपल्या आईच्या येण्याकडं डोळे लावून बसलेलं असतं. तुका म्हणे मज लागलीसे भूक, धावूनी श्रीमुख दावी देवा. तुकाराम महाराज म्हणतात, त्या मुलाप्रमाणेच मला सुद्धा तुझ्या दर्शनाची भूक लागलेली आहे आणि त्यामुळे तू लवकर धावत आमच्याकडे ये आणि तुझं श्रीमुख म्हणजे तुझा चेहरा आम्हाला दाखव. या अभंगाचे आपण सोप्या पद्धतीने गायन करूया. खूप मोठ्या मोठ्या गायकांनी हा अभंग गायला आहे, परंतु आपल्या लक्षात राहण्यासाठी आपण थोडीशी सोपी चाल याला लावलेली आहे. भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे, तैसे माझे मन वाट पाहे.
दिवाळीच्या मुळा लेकिया सावली, पाहतसे वाटुली पंढरीची, पाहतसे वाटुली पंढरीची. भुकेलिया बाळ अतिशोक करी, वाट पाहे उरी माऊलीची, वाट पाहे उरी माऊलीची. तुका म्हणे मज लागलीसे भूक, तुका म्हणे मज लागलीसे भूक, धावुनी श्रीमुख दावी देवा, धावुनी श्रीमुख दावी देवा. तर अशा प्रकारे आपण हा अभंग पाठांतर करू शकतो. यानंतर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये या पाठाखाली दिलेला स्वाध्याय पूर्णतः अभ्यासणार आहोत. हा व्हिडिओ जरा मोठा होत असल्यामुळे आपण स्वाध्यायाचा दुसरा व्हिडिओ बनवूया. धन्यवाद.